नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गणेश भाऊसाहेब तासकर रुई यांच्या आज प्लॉटमध्ये उभा आहोत. वरती प्लॉट आपल्याला खूप सुंदर दिसतोय. तर एक अ, थोडक्यात एक छोटीशी हितगुज त्यांच्याशी करायची आहे. गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचा एक अल्प परिचय करून द्या.
मी गणेश भाऊसाहेब तासकर, राहणार रुई, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
किती वर्षापासून द्राक्ष शेती करताय?
मी दोन हजार सातपासून द्राक्ष शेती करतो.
अरे वा. मग आता मला जस्ट कळालं की तुम्ही फायलोचं जे नवीन तंत्रज्ञान आहे ते वापरताय, तर तुम्ही त्या तंत्रज्ञानाचा नेमका तुम्हाला फायदा काय झाला किंवा तुम्ही का वापरलं ते?
आधी पाणी देण्याची पद्धत समजत नव्हती. आमचं रेग्युलर नियोजन असायचं, एक दोन दिवस झाला का मोटर बंद पाहिली का चालू करायचो आम्ही, अं, पाणी द्यायचो. मग ते झाडाला कुठेतरी पिवळेपणा ते कशामुळे येतं काही समजत नव्हतं आणि वरून जमीन वाळलेली दिसायची, पण आम्ही पाण्यात पाणी देऊन मोकळं व्हायचो.
बरोबर.
मग कुठंतरी जाणवलं पाण्याचं काहीतरी नियोजन पाहिजे. मग ते त्या दृष्टीने अभ्यास चालू झाला. मग असंच फायलोची माहिती मिळाली.
बरोबर.
मग ते काय तंत्रज्ञान आहे म्हणून आपण ते एका प्लॉटला बसून पाहिलं, प्रयोग करून बघितलं.
काय फायदे मिळाले तरी तुम्हाला त्याचे?
फायदा असा त्याचं म्हणजे मॉइश्चर जमिनीला झाडाला गरज कधी आहे, किती दिवसानंतर पाणी अं, वापस कंडिशनला येतं, ते थोडं हळूहळू समजायला लागलं.
आता फ्रुटफुलनेस हम्म. आता मी बघतोय की या ह्याच्यात फ्रुटफुलनेस बऱ्याचशा लोकांच्यात कमी अधिक असायचा प्रकार आहेत, इतर अजून अडचणी आहेत, काळोखी, इतर गोष्टी आहेत. तर आपल्या क्षेत्रावरचं फ्रुटफुलनेस आणि इतर गोष्टी कशा आहेत, त्याच्यात अ, काय फरक पडला तुम्हाला?
आता खरड छाटणीला आपण ते अं, त्याच्यानुसार पाणी नियोजन केलं तर आत्ता दरवर्षीपेक्षा चांगली कंडिशन वाटते. अं, माल निघायला यायला त्याला चांगली कंडिशन.
बरोबर. म्हणजे एकंदरीत हे तंत्रज्ञान तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरले पाणी नियोजनात.
हो.
त्याचबरोबर मला वाटतं खताच्या ह्याच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवला, कारण पाणी कमी गेल्यामुळं?
नाही, खताचं तसं काही नाही आहे.
हम्म.
पाणी कमी गेल्यामुळं खताची पण बचत झाली. खत पण खत पण कमी गेलं मग पाणी कमी गेल्यामुळं.
हा, तेच म्हणायचंय. बरोबर.
तर सारखं सारखं तिथं खत देऊन अं, जमिनीचा पी एच वाढायचा तो प्रकार थोडासा कमी झाला.
गणेश भाऊ, खरोखर खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप चांगले अ, या ठिकाणी तुमचा स्वतःचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.